महाराष्ट्र राज्यातील तमाम बंजारा बांधवांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहून साथ देणारे, शिक्षण, रस्ते, वीज, आरोग्य सुविधा यासह विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवून देणारे, त्याचबरोबर तांडा वाड्या वस्तींचा विकास साधण्यासाठी सतत धडपडणारे बंजारा समाजाचा दमदार नेता, कुशल नेतृत्व, संयमी, गोरगरिबांच्या समस्यांची सोडवणूक करणारे बंजारा नायक, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्य विशेष निमंत्रित प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा बंजारा क्रांती दलाचे महाराष्ट्र राज्य प्रदेश कार्याध्यक्ष मान्य श्री विद्यानंद भाऊ राठोड यांच्याकडून हरित क्रांतीचे प्रणेते तथा महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक साहेब यांच्या जयंतीनिमित्त राज्यातील तमाम जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्य विशेष निमंत्रक प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा बंजारा क्रांती दलाचे प्रदेश कार्याध्यक्ष विद्यानंद भाऊ राठोड, धाराशिव.